गावाकडच्या भुतांच्या गोष्टी.
तिन्ही सांजेची वेळ होती. खेळता खेळता राहुल अचानकच थांबला. तो त्या आजीकडे एकटक पाहू लागला. शांताबाई दाराच्या उंबऱ्यावर बसून दोन्ही हातांनी स्वतःचेच केस ओढत होती. आई, आई लवकर बाहेर ये, आजी बघ कशी करते. तशी राहुलची हाक ऐकून घरातून संजना धावत बाहेर आली. तिने पाहिलं तर शांताबाई खरंच रागारागात त्यांच्या दोन्ही हातांनी त्यांचे केस अक्षरशः उपटत होत्या. अहो सासूबाई, काय होते तुम्हाला? तुम्ही ठीक तर आहात ना? संजनाने काळजीने तिच्या सासूला विचारलं, पण शांताबाईचं तिच्या बोलण्याकडे लक्षच नव्हतं. संजनाने त्यांना दोन तीन वेळा हाकही मारली, पण त्यांनी त्यावर काहीच उत्तर दिलं नाही. मग संजनाच त्यांच्या जवळ गेली. तिने त्यांचे केस ओढणारे दोन्ही हात तिच्या हाताने घट्ट पकडून ठेवले. शांताबाई खरे तर ऐंशीतील वयाच्या, पण त्या दिवशी त्यांच्या हातातील जोर एखाद्या पुरुषालाही मागे टाकणारा होता. शांताबाईंनी त्यांची मान झटकन संजनाच्या दिशेने फिरवली. तशी संजना घाबरून मागच्या मागेच पडली. शांताबाईंचा तो अवतार कोणालाही धडकी भरवून गेला असता. शांताबाईंचे दोन्ही डोळे लाल झाले होते. त्या विचित्र आवाजात एखाद्या हिंस्र प्राण्याप्रमाणे गुरगुरत होत्या. काही कळायच्या आत शांताबाई आपल्या सुनेवर धावून गेल्या. त्यांनी संजनाचा गळा चावळला. संजना घाबरून जीवाच्या आकांताने ओरडू लागली, अहो अहो लवकर बाहेर या, वाचवा मला, आई बघा काय करतायत. शांताबाई त्यांचा मुलगा, सून आणि नातू यांच्यासोबत एका लहानशा गावात त्यांच्या स्वतःच्या छोट्याशा घरात राहत होत्या. शांताबाई खेडेगावातच राहिल्याने त्या जुन्या विचारांच्याच होत्या. सकाळ झाली की अंघोळ, दिवाबत्ती, देवपूजा, तुळशी पूजा आणि संध्याकाळ झाली की पुन्हा दिवाबत्ती आणि पूजा हा त्यांचा नित्यक्रम होता. संध्याकाळी उंबऱ्यावर बसू नये, केर काढू नये, केस विंचरू नये अशा छोट्या छोट्या गोष्टी त्या जीवापाड जपत होत्या. त्या दिवशी गावातील इतर बायकांसोबत त्या जंगलातील छोटी लाकडं आणायला गेल्या होत्या. त्या आणायला गेलेली लाकडं फक्त जाळण्यासाठी तात्पुरती लागतील एवढीच मोजकीच होती. म्हणून त्या जंगलातील छोट्या सुकलेल्या झाडांपासून ते मोठ्या झाडांच्या काही सुकलेल्या फांद्या इथवर जे हाती लागेल ते गोळा करत होत्या. शांताबाई लाकडं आणायला घरातून निघाल्या तोपर्यंत त्यांच्या बाबतीत सगळं काही व्यवस्थित होतं. जंगलामध्ये पोहोचताच त्यांच्यासमोर एक सुकलेलं मोठं झाड दिसलं.
त्याच्या सुकलेल्या फांद्या या सहज हाताला मिळतील अशा होत्या. शांताबाईंना त्या फांद्या तोडण्याचा मोह आवरला नाही आणि त्या गावातील एका चाली परंपरेचा त्यांना त्या क्षणी विसर पडला. त्या गावात अचानक एखादं सुकलेलं झाड दिसलं तर त्याचा अर्थ थेट भूताशी जोडला जात होता. तिथे असं मानलं जाई की अतृप्त आत्मे हे जंगलातील एखादं जुनं झाड धरतात आणि जर का असं झालं तर ते हिरवगार झाड आपोआपच काही महिन्यांतच सुकून जातं. शांताबाईंच्या समोर असलेलं झाड देखील कदाचित अशाच आत्म्याचं बळी ठरलेलं होतं. शांताबाईंसोबत आलेल्या इतर बायकांपैकी कोणीही त्या झाडाच्या सुकलेल्या फांद्यांना स्पर्श देखील केला नाही, पण शांताबाई त्या झाडाच्या सुकलेल्या फांद्या त्यांच्याकडच्या कोयत्याने कापत होत्या. त्यांनी त्या सुकलेल्या फांद्या केवळ तोडल्याच नाहीत तर त्यांची मोळी बनवून त्यांनी ती त्यांच्या डोक्यावर घेतली. सर्वच बायकांनी त्यांना जमेल इतक्या लाकडांची मोळी आपल्या डोक्यावर आणि कमरेवर घेतली होती. त्या सगळ्या एकत्रच जंगलातून त्यांच्या गावाच्या दिशेने निघाल्या. शांताबाईच्या डोक्यावरची लाकडाची मोळी ही साधारण तीन चार किलोंची होती, पण अचानकच तिचं वजन शांताबाईंना असह्य वाटू लागलं. त्यांना असं जाणवू लागलं की त्या डोक्यावरून लाकडाची मोळी नाही तर मानवी प्रेतच घेऊन चालले आहेत. त्यांना डोक्यावरचं ते वजन असह्य झालं आणि चालता चालताच त्या वाटेत जमिनीवर कोसळल्या. शांताबाई जमिनीवर कोसळताच त्यांच्यासोबत आलेल्या इतर बायका धावत शांताबाईजवळ आल्या. त्यांनी पाहिलं तर शांताबाई बेशुद्ध झाल्या होत्या. त्या बायकांनी शांताबाईंना कसंबसं शुद्धीवर आणलं, पण शुद्धीवर येताच त्या काहीशा भ्रमिष्टासारख्या वागू लागल्या. शांताबाई इतर बायकांकडे अनोळख्या नजरेने पाहू लागल्या. जणू त्या बायका कोण आहेत याची त्यांना माहितीच नसावी किंवा त्या त्यांना ओळखतच नसाव्यात. सर्व बायकांनी मिळून शांताबाईंना कसंबसं त्यांच्या घराकडे आणून सोडले. शांताबाईंची लाकडाची मोळी मात्र त्या जिथे कोसळल्या होत्या तिथेच राहून गेली. त्या दिवशी दुपारी रानातून घरी आल्यापासून शांताबाई ह्या त्यांच्या घराच्या उंबऱ्यावरच बसून होत्या. त्या घरात कोणाशी काहीच बोलल्या नाही आणि संध्याकाळी तो सगळा प्रकार घडला. शांताबाई संजनाचा गळा पकडून होत्या. संजना तिच्या नवऱ्याला हाका मारू लागली. अहो अहो लवकर बाहेर या, वाचवा मला, आई बघा काय करतायत. हे ऐकून संजनाचा नवराही खोलीतून बाहेर आला. समोरचे ते दृश्य पाहून तोही हादरून गेला. त्याने धावत येऊन त्याच्या आईला बाजूला करण्याचा प्रयत्न केला, पण शांताबाईंच्या अंगात जणू दोन तीन माणसांचं बळ आलं होतं. ती तिच्या अंगा खांद्यांनी मजबूत अशा मुलालाही आवरली जात नव्हती. शेवटी बऱ्याच प्रयत्नाने संजनाच्या नवऱ्याने त्याच्या आईला संजनापासून लांब केले. संजनाने शेजाऱ्या पाजाऱ्यांना बोलावून घेतले. ऐंशी वर्षाच्या त्या म्हातारीला आवरायला तीन चार माणसे लागत होती. शांताबाईच्या मुलाला त्याच्या आईची ही अवस्था बघवली जात नव्हती. रातोरात त्यांनी शेजाऱ्या गावातून एका मांत्रिकाला बोलावून घेतले.
एव्हाना शांताबाईंची ती अवस्था बघायला आजूबाजूची लोक त्यांच्या घराबाहेर जमा झाली होती. शांताबाईंसोबत गेलेल्या बायका रानातून येताना घडलेला प्रकार जमलेल्या लोकांना सांगत होत्या. तोच बाजूच्या गावातून मांत्रिक तिथे आला. शांताबाईच्या घराचा उंबरा ओलांडताच त्याला त्या घरात अतृप्त आत्म्याची जाणीव झाली. त्याची नजर समोर घराच्या खांब्याकडे गेली. त्या खांब्याला शांताबाईला बांधून ठेवले होते, पण ती त्या अवस्थेतही भयानक ओरडत होती, विव्हळत होती, पुरुषी आवाजात बोलत होती, सोडा, सोडा मला, नाहीतर एकेकाचा मी जीवच घेईन, नाही सोडणार कोणाला. ह्या बाईने जंगलातून लाकडाच्या भाऱ्यासोबत एका आत्म्यालाही तिच्या डोक्यावरून आणले आहे आणि तेच हिच्या शरीरात शिरले आहे. मांत्रिक शांताबाईच्या घरच्यांना उद्देशून म्हणाला. त्याचं हे बोलणं ऐकून शांताबाईच्या घरचे काळजीने एकमेकांच्या तोंडाकडे पाहू लागले. मांत्रिक शांताबाईच्या जवळ गेला आणि तिच्या शरीरातील त्या आत्म्याला उद्देशून म्हणाला, ठीक आहे, सोडतो तुला, पण आधी मला सांग कोण आहेस तू? मी मी कोणी का असेना, पण हे शरीर आता माझं आहे, माझ्या ताब्यात आहे. ह्या शरीराने स्वतः माझी निवड केली आहे आणि मी हे शरीर सोडून आता कुठेच जाणार नाही. मला इथून सोड, मी कोणालाही काही त्रास देणार नाही. तू चुकतो आहेस. ह्या शरीराने तुझी निवड केली नाही, तर तू त्या बाईला धरलं आहेस. ह्या बाईला तर माहीतही नव्हतं की तू त्या झाडावर बसला आहेस, नाहीतर तिने त्या झाडाला कधी स्पर्शही केला नसता. आता बऱ्या बोलाने हे शरीर सोड, नाहीतर तुला याचे फार वाईट परिणाम भोगावे लागतील. ठीक आहे, पण मला त्या बदल्यात एक गोष्ट हवी आहे. जंगलातील ओढ्याजवळच्या एका जुन्या झाडाच्या खाली तू माझ्यासाठी शंभर कोंबड्यांचा बळी दे. जेव्हा तू हा उतारा देशील तेव्हाच मी हे शरीर सोडेन आणि ते झाड धरेन. हे ऐकून सगळेच आश्चर्यचकित झाले. शांताबाईने तिच्या उभ्या आयुष्यात कधीही मांसाहार केला नव्हता आणि तिच्या तोंडून हे असं ऐकणं म्हणजे एक प्रकारचं आश्चर्यच होतं. ठीक आहे, मी तुझ्यासाठी जंगलातील ओढ्याजवळच्या एका जुन्या झाडाची निवड करेन, पण तुझ्यासाठी इतक्या कोंबड्यांचा उतारा देणे आम्हाला शक्य नाही. तिथे मी टोपभर भात आणि कोंबडीचं तिखटाचं जेवण उतारा म्हणून ठेवेन. ठरल्याप्रमाणे रात्री बारा वाजता तो मांत्रिक काही गावकऱ्यांना सोबत घेऊन जंगलात गेला. तिथे ओढ्याकडेला एक जुनं जंगली झाड होतं. तिथे त्या मांत्रिकाने मंत्रजाप करून तो उतारा ठेवला. जसा त्या झाडाखाली उतारा ठेवला तशी तिथे शांताबाई खांब्याला बांधलेल्या अवस्थेतच बेशुद्ध पडली. घरच्यांनी तिला सोडवून अलगद गादीवर नेऊन झोपवलं. मांत्रिकाचे त्यांनी या सगळ्यासाठी आभार मानले. शांताबाईवरचं आणि तिच्या घरावरचं हे संकट आता टळलं होतं. चार पाच दिवसांनी गावातील काही लोक शांताबाईच्या घरी आले आणि सांगू लागले, अहो, त्या मांत्रिकाने ज्या झाडाखाली तो उतारा ठेवला होता ते झाड आता आपोआपच पूर्णपणे सुकून गेले आहे.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.